काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना या ना त्या कारणानं वादाच्या भोवऱ्यात असते. माजी गृहराज्यमंत्र्यांनी काळम्मावाडीच्या पाण्यात आंघोळ केली होती. त्यानंतर आज रमणमळा परिसरातील अनेक घरांमध्ये काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचं पाणी शिरलं आणि लोकांचं प्रचंड नुकसान झालं. विद्युत पुरवठा बंद असल्यानं कसबा बावडा फिल्टर हाऊसमधून पाण्याचा लोंढा बाहेर पडला आणि रमणमळ्यातील बेडेकरमळा, भोसलेमळा या भागात अक्षरशः रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं. प्रचंड वेगानं वाहणारं पाणी घरात घुसल्यानं रमणमळ्यातील नागरिक संतप्त झाले होते. त्यातून पुन्हा एकदा महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचा भोंगळ कारभार दिसून आला.
आज सकाळी आठ नंतर ड्रीम वर्ल्ड वॉटर पार्क समोरच्या रस्त्यापासून ते खाली रमणमळ्यातील ब्लॉसम अपार्टमेंट, बेडेकर मळा, पारिजात रेसिडेन्सी, भोसले मळा या भागातील रस्त्यांवर पाण्याचे लोंढे वाहत होते. प्रचंड वेगानं वाहणाऱ्या पाण्यामुळे रमणमळ्यातील अनेक घरात पाणी घुसलं आणि नागरिक हवालदिल झाले. कसबा बावडा फिल्टर हाऊसमधून येणारा पाण्याचा लोंढा रस्त्यावरून वाहू लागला आणि या रस्त्यांना जणू एखाद्या ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. महापालिकेच्या भोंगळ कारभारामुळे आज सकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत रमणमळ्याचा भाग पूरग्रस्त बनला होता. विशेषतः Sakal भागात असलेल्या घरांमध्ये पाणी शिरल्यानं प्रापंचिक साहित्याचं नुकसान झालं आणि इथल्या नागरिकांनी महापालिकेच्या नावानं अक्षरशः शिमगा केला. दरम्यान कसबा बावडा फिल्टर हाऊसमधील वीज पुरवठा खंडित झाल्यानं हा प्रकार घडल्याचं जल अभियंत्यांनी सांगितलं. कारण काही असलं तरी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेच्या मागचं काष्टशुल्क काही संपत नाहीये.